मुंबईतील पवईमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पवईमध्ये एका एकोणीस वर्षीय मुलाने आत्महत्या केली. त्याने राहत्या घरात गळफास घेत स्वतःला संपवले. ही घटना पवईतील महात्मा फुले नगर येथील रहिवासी असलेल्या तरुणाचा मृतदेह दुपारी अडीचच्या सुमारास त्याच्या घरात लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. तरुणाने आत्महत्या केल्याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तरुणाला तातडीने घाटकोपर पूर्व येथील राजावाडी रुग्णालयात नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या दरम्यान त्याच परिसरात एका तरुणीने अशाच प्रकारे गळफास घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचे पोलिसांना समजले. त्यांनी वेळेच त्या तरुणीचे प्राण वाचवले. आत्महत्या करणाऱ्या एकोणीस वर्षीय तरुणाचे आणि आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या तरुणीचे कनेक्शन समोर आले आहे. प्राथमिक माहितीनुसार ते दोघे प्रेम संबंधात होते. दोघेही एकाच परिसरात राहत होते. तरुणाच्या मृत्यूनंतर त्याच्या नातेवाईकांनी तरुणीशी वाद घातला. तिला त्रास द्यायला सुरुवात केली. बॉयफ्रेंडच्या नातेवाईकांनी दिलेल्या त्रासाला कंटाळून तरुणीने घरात स्वतःला बंद करून गळफास घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पार्कसाईट पोलीस स्टेशनशी संलग्न बीट मार्शल पोलीस कॉन्स्टेबल ठोकल आणि बीट स्पेशल ससाणे यांनी याची माहिती मिळताच तातडीने कारवाई केली. त्यांनी जबरदस्तीने दरवाजा उघडून तरुणीचे प्राण वाचवले. तिला उपचारासाठी राजावाडी रुग्णालयात नेले. वेळेच पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने तरुणीचा जीव वाचला.